नमस्कार मित्रांनो, सर्वांना सध्या उत्सुकता अशी आहे की नेमका जो कट ऑफ आहे बी एम एससाठी जर आपल्याला ॲडमिशन करायची असेल तर आपला सेफ स्कोअर किती असावा आणि त्यासाठीच हा एक छोटासा व्हिडिओ बनवतोय. जिजाऊ अकॅडमीचा जो आपला नंबर आहे चौऱ्याऐंशी वाला की जो स्क्रीनवर दिसतोय, तर तो जर बिझी येत असेल किंवा लागत नसेल तर तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, बीजी नंबर बिझी. मी तुम्हाला एक दुसरा अल्टरनेट नंबर देईन की जो ताबडतोब लागेल, तर त्यामुळे तुमचा आमच्यासोबत कॉन्टॅक्ट होऊ शकतो लवकरात लवकर. जर हा नंबर बिझी लागत असेल तर नंबर बिझी, स्विच ऑफ असेल तरी नंबर बिझी, असं एक तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा. आता बघूया की नेमका बी एम एसचा सेफ स्कोअर आपल्या कॅटेगरीनुसार महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला ॲडमिशन करायची असेल तर किती असायला पाहिजे. आता जे पालक आता सध्या व्हिजिटला येत आहेत किंवा जे कॉलवर बोलतायत, तर एक अंदाज जर काढला तर मित्रांनो असं वाटतंय की यावर्षी जे मुलं आहेत तर ते स्कोअर थोडे जास्त आणणारे दिसत आहेत. कारण मागच्या वर्षीचे कॉल, मागच्या वर्षीचे जे पालक लोक व्हिजिट करायचे ते आणि यावर्षी, तर हे जर आपण काही तुलनात्मक अभ्यास जर केला तर यावर्षीचा जो विद्यार्थ्यांचा स्कोअर आहे तर तो थोडा इन्क्रीज होताना दिसतोय. मागच्या वर्षी एवढा स्कोअर आणणारे मुलं, सांगणारे मुलं खूप कमी यायचे, पण यावर्षी जवळपास समजा साडेपाचशे ते साडेसहाशे या दरम्यान स्कोअर आणणारे जास्तीत जास्त मुलं अकॅडमीला व्हिजिट करतायत आणि सोबतच फोनवर सुद्धा जास्तीत जास्त त्या मुलांसोबत संपर्क होतोय. आता दुसरा जो ट-, आपण ज्याला समजा दोन नंबरचा टाईप बोलूया, तर साडेतीनशे आणि पाचशे या दरम्यानचे साडेपाचशे पर्यंतचे मुलं जे तर ते सुद्धा आहेत. आणि काही मुलं असे आहेत की जे जस्ट क्वालिफाय वाले आहेत किंवा दोनशे सत्तर दोनशे नव्वद पर्यंत येत आहेत, पण जे कॉल्स येत आहेत तर ते साडेपाचशे साडेसहाशे दरम्यानचे जास्त कॉल येत आहेत. आता बघा, जर आपण B M S government college safe स्कोअरचा जर विचार केला, मागच्या वर्षीचा एक फायनल कट ऑफ जर आपण बघितला तर ओपनसाठी गव्हर्नमेंट कॉलेज जे आहे तर ते अलॉट झालेलं होतं ओपनसाठी चारशे चाळीस मार्क्सवर. आणि जे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे की ज्या ठिकाणी स्कॉलरशिप मिळते, ई डब्ल्यू एसचा बेनिफिट मिळतो, तर अशा विद्यार्थ्याला ओपनमध्ये त्या ठिकाणी दोनशे एकोणनव्वदला ॲडमिशन मिळाली. गव्हर्नमेंट नाही, सेमी गव्हर्नमेंट म्हणजे थोडक्यात प्रायव्हेट कॉलेजमध्ये. थोडक्यात जर तुम्ही ओपनमध्ये असाल तर तुमचा यावर्षीचा स्कोअर हा चारशे पन्नास प्लस यायला पाहिजे जर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन करायची असेल तर ओपनमधून. आणि जर समजा तुम्ही ओपनमध्ये असाल आणि सेमी गव्हर्नमेंट म्हणजे थोडक्यात प्रायव्हेट कॉलेज तुम्हाला चालतंय तर तुम्ही साधारण एक ती-, दोनशे नव्वद प्लस तीनशे प्लस जर येत असाल तर मागच्या वर्षीच्या इतिहासानुसार, हिस्ट्रीनुसार, डेटानुसार तुमची ॲडमिशन होण्याची जास्त शक्यता आहे. आता यानंतर ई डब्ल्यू एस, तर ई डब्ल्यू एस हा जो कोटा आहे तर लक्षात घ्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये असतो. तर ई डब्ल्यू एस साठी, अ, गव्हर्नमेंट कॉलेजचा जो मागच्या वर्षीचा कट ऑफ होता तर तो चारशे छप्पन्न होता आणि जो प्रायव्हेट कॉलेजचा होता तर प्रायव्हेट कॉलेजला ई डब्ल्यू एसच्या सीट नसतात, तर त्यामुळं आपण इकडं तो नो ईडब्ल्यू एस असा मांडलेला आहे. आता जर तुम्ही ईडब्ल्यू एस मध्ये असाल, तुमच्या लक्षात येईल चारशे पन्नास प्लस स्कोअर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजसाठी आणायचा आहे. आता यानंतर तुम्ही जर ओबीसी मध्ये असाल तर नेमका कोणता क्रायटेरिया तुमच्यासाठी या ठिकाणी कट ऑफचा लागू होऊ शकतो, सेफ स्कोअर नेमका काय असू शकतो? तर ओबीसी साठी गव्हर्नमेंट कॉलेज मागच्या वर्षी चारशे चौवेचाळीस लास्ट ऍडमिटेड होता आणि जे प्रायव्हेट कॉलेज की जिकडे ओबीसीला फिफ्टी पर्सेंट स्कॉलरशिप मिळते जर इन्कम आठ लाखाच्या आतमध्ये असेल तर, तर विद्यार्थी होता दोनशे एकोणनव्वद स्कोअरवाला. लक्षात घ्या, अकॅडमीचा हा नंबर जर बिझी येत असेल तर नंबर बिझी असं व्हॉट्सअपला पाठवा, तुम्हाला लगेच अल्टरनेटिव्ह नंबर मी देणार, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. स्विच ऑफ असेल तरी सुद्धा पाठवा. आता यानंतर जर आपण एस सी या कॅटेगरीचा जर विचार केला तर लक्षात घ्या, एस सी आणि एस टी दोन कॅटेगरीजला प्रायव्हेट जरी कॉलेज मिळालं तरी ट्युशन फी पूर्ण माफ असते. तर त्यामुळं गव्हर्नमेंट कॉलेज प्रायव्हेट कॉलेज याचा विचार एस सी आणि एस टी जर तुम्ही असाल यामध्ये तर विचार करू नका, कारण आपल्या दोन्ही कॅटेगरीजसाठी एस सी आणि एस टी साठी ट्युशन फी पूर्ण माफ असते. आता जर समजा आपण एस सीचा गव्हर्नमेंटचा विचार केला तर मागच्या वर्षी तीनशे पंच्याऐंशी वर क्लोज झालेलं आहे बीएमएस. यावर्षी तुमचा सेफ स्कोअर तीनशे नव्वद प्लस तीनशे पंच्याण्णव प्लस चारशे जर आला तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहात गव्हर्नमेंट बीएमएस कॉलेजसाठी एस सी मधून. पण जर समजा गव्हर्नमेंट कॉलेज नाही मिळालं तर एस सी साठी प्रायव्हेट कॉलेज, थोडक्यात ट्युशन फी माफ होईल. तर साधारण एक दोनशे सत्याऐंशी मागच्या वर्षी होतं, यावर्षी सुद्धा दोनशे नव्वद तीनशे पर्यंत तुमचं जर येत असेल तर तुम्ही सेफ आहात एस सी मध्ये. आता प्रश्न येतो की सर एस टी, लक्षात घ्या व्हॅलिडिटी खूप महत्वाची आहे मित्रांनो आणि डॉक्युमेंट्स खूप महत्वाचे आहे. सध्या जे पॅरेंट्स व्हिजिट करायला येत आहेत अकॅडमीला तर त्यांचे डॉक्युमेंट्स चेक केल्याच्या नंतर बऱ्याचशा त्रुटी आढळतात. कुठं स्पेलिंग मिस्टेक आहे, कुठं जन्मतारखेची मिस्टेक आहे, काही डॉक्युमेंट्स अपडेटेड नाही आहेत. तर ते सगळे ज्यावेळेस आम्ही बघतो तर त्यावेळेस त्यांना ते सांगतो. पण तुम्हाला जर यायचं असेल तर नक्की एक व्हॉट्सअपला मेसेज करा, कारण गर्दी वाढते आणि जास्तीत जास्त होतं काय की आमच्या परिसरातले जे वीस बावीस किलोमीटर तीस किलोमीटर सरकमफरन्समधले जे पण पॅरेंट्स आहे तर त्यांनी कृपया एक व्हॉट्सअपला मेसेज केल्याशिवाय येऊ नका, कारण पुणे मुंबई नागपूरवरून लोक अगोदर येऊन बसलेले असतात आणि मध्ये जर समजा तुम्ही जवळचं गाव आहे आणि डायरेक्ट जर आलात तर या दूरच्या लोकांना खूप त्रास होतो. तर तुम्ही जर जवळचे असाल समजा वीस बावीस तीस किलोमीटर मधले तर परस्पर न कॉल करता किंवा न सांगता कृपा करून येऊ नका, ठीक आहे. आता बघा, आपण जर समजा एस टीचा विचार केला तर दोनशे चोपन्न वर गव्हर्नमेंट कॉलेज मागच्या वर्षी मिळालं, यावर्षी साधारण दोनशे साठ दोनशे सत्तर प्लस तुमचा सेफ स्कोअर असावा आणि प्रायव्हेट कॉलेज दोनशे एकोणावीसला होतं. थोडक्यात सव्वा दोनशे मार्क्सच्या आसपास जर तुमचे मार्क्स असतील तर प्रायव्हेट कॉलेज सुद्धा तुम्हाला बीएमएसचं मिळू शकतं. आणि ट्युशन फी पूर्ण माफ होते, बाकी हॉस्टेल मेस खर्च तुम्हाला लागणार आहे एस सी एस टी वाल्यांना. तर त्यामुळं तुम्ही असा जास्त विचार न करताना तुम्ही सेमी गव्हर्नमेंट कॉलेज जरी मिळत असाल तरी सुद्धा घ्यायला काही हरकत नाही असं मला वाटतं. तरी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काय मत आहे तुमचं नक्की मला कळवा. आता बघा, आपण आता बाकीच्या ज्या कॅटेगरीज आहे जसं की समजा व्हीजे असेल, N T B A, N T C A, N T D A, तर याच्याबद्दल विचार करतोय. पण आता या ज्या कॅटेगरीज आहे व्हीजे एन टी मध्ये येणाऱ्या, तर यांना इन्कमची लिमिट असते ओबीसी सारखी, म्हणजे आठ लाखाच्या आत जर का इन्कम असेल तर तुम्हाला स्कॉलरशिप मिळते. पण आठ लाखाच्या वर जर मित्रांनो आपलं इन्कम जात असेल तर आपल्याला स्कॉलरशिप मिळत नाही. तर त्यामुळं व्हीजे, एन टी, ओबीसी यांनी इन्कमची लिमिट लक्षात ठेवा. सर आमच्याकडे एन सी एल आहे मग आम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे. आठ लाखाच्या वर जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला स्कॉलरशिप मिळत नाही. तुमचं इन्कम बारा लाखापर्यंतही तुम्ही एन सी एल काढलं हा वेगळा मुद्दा आहे, पण तुमचं इन्कम आठ लाखाच्या आत पाहिजे स्कॉलरशिपसाठी, एवढं लक्षात ठेवा. आता बघा, आपण समजा व्हीजे मध्ये आहोत आणि आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेज करायचं बी एम एसचं. मागच्या वर्षी तीनशे एक्क्याण्णव लास्ट ऍडमिटेड होता, यावर्षी तुम्ही त्यामध्ये पाच मार्काचा अजून एक्सटेन्शन घ्या, नऊ मार्काचं घ्या, चारशे तुमचा सेफ स्कोअर असायला पाहिजे तुम्ही जर व्हीजे मध्ये येत असाल तर. आणि जर समजा तुम्ही प्रायव्हेट कॉलेजमध्ये जायला तयार आहात, बऱ्यापैकी स्कॉलरशिप मिळते व्हीजेवाल्यांना, तर तुम्हाला साधारण एक ओबीसी सारखाच, म्हणजे जसा ओबीसीचा दोनशे एकोणनव्वद कट ऑफ होता तर व्हीजेचा जो कट ऑफ आहे तर तो थोडा वरती आहे, तीनशे एक मार्कापर्यंत गेलेला आहे प्रायव्हेट कॉलेजसाठी. आता गव्हर्नमेंटसाठी चारशे सेफ स्कोअर आणि प्रायव्हेटसाठी एक साधारण तीनशे दहा पर्यंत तुम्ही आणायला पाहिजे. आता N T B, N T B साठी परत तोच, जर समजा तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये असाल तीनशे शहाण्णव लास्ट ऍडमिटेड आहे, पण एक चारशेचा स्कोअर तुम्ही पकडा गव्हर्नमेंटसाठी एन टी बी ला. आणि जर प्रायव्हेटमध्ये जर तुम्ही तयार असाल करायला सेमीमध्ये तर तुम्हाला दोनशे सत्याऐंशी मागच्या वर्षी होता, यावर्षी तुम्हाला दोनशे पंच्याण्णव प्लस मार्क्स यायला पाहिजे. थोडक्यात उत्पन्न आठ लाखाच्या आत स्कॉलरशिप मिळते, म्हणजे प्रायव्हेट कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायला काही हरकत नाही, पण डॉक्युमेंट्स क्लिअर असायला पाहिजे, तुमच्याकडे व्हॅलिडिटी असायला पाहिजे. आणि त्यासाठीच वारंवार सांगतोय, जर येऊ शकत असाल तर या दोन चार दिवसामध्ये एक व्हॉट्सअपला मेसेज करून येऊ शकता. नंतर समजा एकदा जून महिना सुरू झाला की नंतर खूप गर्दी होते, तर त्यावेळेस तुम्हाला वेळ देणं शक्य होणार नाही, तर त्यामुळे आता सध्या तुम्ही येऊ शकता. आता बघा N T C, N T सीचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ होता तीनशे दोन. आणि लक्षात घ्या मागच्या वर्षी काय झालं की नंतर तिसऱ्या राऊंड नंतर मुलं जे आहेत तर ते ऑटोमॅटिक कमी झालेले होते, कारण तिसऱ्या राऊंड नंतर ऍडमिशन जे आहे अगोदर घेतलेले आहे तर ते ऑटोमॅटिक रिटेन्शन झाले होत्या कॉलेजमध्ये, त्यांना पुढचा राऊंड करता नव्हता आला तिसऱ्या राऊंड नंतर, तर ते मुलं जॉईन झाले होते तिसऱ्या राऊंड नंतरचे. मग चौथ्या राऊंडमध्ये फक्त जे मुलं कुठे जॉईन नव्हते तर तेच होते, तर त्यामुळे हा कट ऑफ थोडा कमी दिसतो आपल्याला. एन टी सी तीनशे दोन, सेफ स्कोअर तीनशे दहा प्लस यावर्षी, आणि आता तुम्हाला दोनशे एकोणऐंशी असा स्कोअर असावा जर प्रायव्हेटमध्ये ऍडमिशन करायचे असेल तर. पण थोडक्यात काय करा की तुम्हाला शेवटच्या राऊंडपर्यंत जर जायचं काम पडू नये असं जर वाटत असेल तर तुम्ही साडेतीनशे मार्क्स आणा, तुम्ही सेफ आहात. ओके, आता यानंतर N T D N T D साठी मागच्या वर्षी लास्ट ऍडमिशन ऍडमिटेड तीनशे शेहेचाळीस आहे आणि गव्हर प्रायव्हेटचा जो आहे तर तो दोनशे ब्याण्णव आहे, म्हणजे गव्हर्नमेंटचा तीनशे शेहेचाळीस. पण यावर्षी असंच होईल असं काही सांगता येत नसतं. हे जे येतं हे मागच्या वर्षीचं एक डेटावरून मी तुम्हाला सांगितलं, पण याच्या मागं पुढं मागं तर येणारच नाही, कट ऑफ वरतीच जाणार आहे. तर त्यामुळं थोडा वरती कट ऑफ पकडायचा, याच्यापेक्षा एक्सटेन्शन द्यायचं पाच दहा पंधरा मार्क आपल्या पद्धतीनं, आणि नंतरच मग आपल्या कॅटेगरीनुसार आपण सेफ आहोत का आणि आपल्याला हा कोर्स मिळू शकतो का तर याचा विचार करायचा. ऍडमिशनसाठी एक प्लॅन तयार करावा लागतो पूर्ण या पाच सहा महिन्यासाठी, तर तो नेमका कसा असावा ऍडमिशनसाठीचा प्लॅन, जेणेकरून आपल्याला अलॉटमेंट होईल, चांगला बेस्ट कोर्स आपल्याला मिळेल आपल्या स्कोअरनुसार. कोर्स हा स्कोअरनुसारच मिळणार आहे. तुम्हाला जर समजा एकशे एक्क्याण्णव मार्क आहे आणि तुम्ही जर का मेसेज करत असाल की sir government M B B S college कोणतं मिळेल, तर याला मी रिप्लाय पण देऊ शकत नाही, कारण एकशे एक्क्याण्णव मार्काला गव्हर्नमेंट एमबीबीएस कॉलेज कोण देणार आहे. तर हे सुद्धा तुम्हाला माहिती असायला पाहिजे की कट ऑफ नेमका किती जातोय. आता काल परवाचा एक मेसेज होता, त्यामुळे मी हे एक्झाम्पल इथं घेतलं. तर तुम्ही नेमकं या प्रक्रियेमध्ये या, मागच्या वर्षीचे थोडा डेटा बघा, कट ऑफ बघा आणि नंतर मग आपल्या पाल्याला कुठपर्यंत आपण पोहोचू शकतो तर याचा विचार करा. आणि जर समजा व्हिजिटसाठी यायचं असेल तर येऊ शकता, कोणतीही गायडन्सची फी आम्ही घेत नाही आल्याच्या नंतर. Paid counseling हा नंतरचा वेगळा विषय आहे, तर ते तुम्हाला जर पटलं तर घ्यायचं असतं. आणि जर नंबर जर लागत नसेल हा वाला तर नंबर बिझी असा व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला अल्टरनेटिव्ह नंबर मी देतो. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.